नवीन ब्लॉगमध्ये मित्रांनो तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आम्ही निघालोय महाबळेश्वरला आणि ह्या आरशात बघून मी ब्लॉग बनवतोय, पण हा आरसा खराब झालाय तुमच्या कॅरेक्टर सारखा. आणि चिलो आहे, चिलू काय खाल्लंस तू?
काय खाल्लं तू?
चिलू कॅमेऱ्यात बघत नाही, फोटो काढायचा नाही चिलूचा फक्त. पण ठीक आहे, गाडी लावली बाहेर, आम्ही आता निघतोय इथनं. ती इथं इथे बसती आणि 2 मिनिटं बसून लगेच पुढे जायला. तुझा फोटो कोण काढतंय?
मम्मा मम्मा.
हा, मम्मा मम्मा नाही, तुला पुढे जाऊन देणार नाही.
ही स्ट्रॅटेजी वापरते.
<laughs> नाही, अजिबात नाही.
बसा, लगेच पळा. पण फू देणार नाही मी. फू फू बघ.
हे बघ फू.
घरगुती जेवण.
हे बघ फू.
ते युट्यूबवर आलं होते की लोकांना घरामध्ये बाहेरचं लागतं आणि बाहेर गेल्यावर घरगुती जेवण लागतं.
हो,
मम्मा मम्मा.
इथे की
इकडे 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 चल ना, जायचं इकडे चल, हात पकड चल. आल्या आल्या चिलूला इकडे जायचंय खेळायला. चल चिलू. रूम टूर देतो मी आता. महाबळेश्वरमध्ये हॉटेलमध्ये चेक इन केलंय. ही आहे कडी, रूममध्ये आली की पहिल्यांदा लावून घ्यायची, म्हणजे कोण येत नाही. हे तर चावी लावली कारण लाईटी चालू व्हायसाठी. 107 नंबरची रूम भेटली. टाईल्स बघा आता कसं आहे. 7,500 रुपये दिलं ह्या रूमचं मी. AC नाही लावला कारण AC म्हणलं की आम्ही महाबळेश्वरला आलोय, जर इथं पण येऊन एसीची हवा घ्यायची म्हणलं तर मग काय गरज आहे. तर हे इथं आरसा आहे, आरशाच्या वर लाईट आहे. मी आरशात जरा मोठा दिसायला लागलोय पण चांगला दिसतोय मी. कसं दिसतोय सांगा. चेक करायची सिस्टीम तुम्हाला माहितीच आहे, असं करून चेक करायचं. ही TV बंद आहे. हे वजन करायचं मशीन आहे. हा टेबल आहे 1947च्या पूर्वी बनवलेला इंग्रजांच्या काळात, आणि ही त्यांचीच खुर्ची आहे. हा पण हे आहे कपाट, हे पण बनवलेलं त्यावेळेसच, ज्यावेळेस इंग्रज इथं होते राहायला त्यावेळेस. हा त्यावेळेसच आहे. इथं आता केटल नाही सध्या. इथं सोफा सेट दिला आहे कारण इथं बेडवर कोण काय करताना सोफा सेटवर 2-3 जण बघू शकतात इथलं. आणि हे सेट करतात आहे. ट्रेडिंगचं चालू होतं आमचं, आता पण बंद केलं आहे. 7.5 लाख रुपये प्रॉफिट बुक केलं मित्रांनो. आमचा टेलिग्राम चॅनल जॉईन करा, तुम्ही पण रोज नुकसान करू शकता अशा रीतीने. तर हे दादा टॉवेल, हे इथं काय येऊ नका आमच्या म्हणण्यानुसार, तुमच्या बजेटनुसार या. इथं जेवायची सिस्टीम आहे, खायला बियायला फ्रीच आहे, त्याच्यामुळे काही एवढं टेन्शन नाही. आणि हे विकीसाठी ट्रे ठेवला आहे, विकीच्या घरच्यांना माहीत नाही, पण आता तुमचं झालं बघा. एक वहिनी बघत असलं तर त्यांना दिसेल. हे आणि हे
व्हायच्या अगोदर तू मोडला झालं.
मजनूभाईची आर्टिस्ट, मजनूभाईची पेंटिंग आहे हे त्यांनी ह्याच्यातनं आणलेली. त्यावेळेस निलाव चालू होता त्यावेळेस 7.5 लाख रुपयाला ही पेंटिंग त्यांनी विकत घेतली. लाईट लावायची विसरले, बल गेला तिथला. आणि हा व्ह्यू बघा, अब जलो मत, व्ह्यू देखो. हिरवळच हिरवळ जिकडं बघल तिकडं. आयुष्यात अशी हिरवळ जर तुम्हाला बघायची असेल तर बघा तुमचं तुम्ही, आम्हाला काय. आणि इथनं पलीकडं तात्या वहिनी येते, चिल्लू पण त्याच रूममध्ये, मेन विकी ह्या रूममध्ये. आता काय करायचं, वहिनींची परीक्षा चालू होती त्यामुळे एकटा चाललाय. किती खुश आहे बघा तोंडावर, लय खुश आहे पण दाखवणं झालंय. आणि ह्या पंख्यात तुम्हाला तर वैशिष्ट्य सांगायचं राहिलं, क्वीन एलिझाबेथ हे हवा घ्यायची, त्याच्यामुळे हे काढून ठेवलंय साईडला, कधी वाकडं होईल सांगता येईल. हे प्लीज नोट काय
Please note, do not keep no.
feed the मग ही बघा इथं माकडं आत येऊ शकते ते, त्याच्यामुळे जरा जपून राहा असं लिहिलंय. आणि इथं काय उगाच बनवायचा प्रोग्राम करू नका, खाली तुम्हाला आम्ही दिले जेवण फुकट. आणि ही इकडं व्ह्यू आहे, मी तुम्हाला पूर्ण हॉटेलचा पण थोडाफार वेळात टूर देतो. तर पहिला हा बघून घ्या रूमचा. आता आम्ही खाली जातो, जेवतो आणि मग राहिलेल्या हॉटेलचा पण टूर देतो. ठीक आहे मित्रांनो,
आपल्यासारखं.
हाऊस कसं आहे ते त्याच्यात झोपा तिथे.
पाठीमा ए पोरा इंट्रोडक्शन द्या सगळ्यांनी. हा माझा भाव, हा माझा भाऊ.
मग प्रतापगडावरती शिवाजी महाराज होते.
आम्ही इथं बसलोय टाइमपास करत. आमचा विचार चालला इथं की ही विकत घ्यायला किती खर्च.
म्हणलं अफजल खान मारायला येणार होता, म्हणून ते प्रतापगडावर गेले, कारण की ते सांगितले जे सगळ्यात मोठे डोंगर आहे ते त्यांना हरवायचं होतं म्हणून.
महाबळेश्वरला फिरण्यापेक्षा झोपाय मजा आहे, थंड आहे एकदम.
थंडी तिकडं लय झोपायला पांघरून घेऊन एकदम कडकडीत मजा येते,
आणि म्हणून ते प्रतापगडावर गेले. मग अफजल
खान ह्याच रोडने गेला होता, इथनं पुढच्या खालनं दरीतनं धरला तिथंच.
खान
त्याच्यामुळे गावाला जाग्यावर जाग्यावर गावाला अफजल खान.
आणि अफजल खानाला त्यांनी मारलं.
आता उद्या जाणार आहे अफजल खानाला जिथं मारलेलं ना तिथं प्रतापगडावर जाणार आहे. तुम्ही चेष्टेचा विषय थोडा बाजूला ठेवा, पण हॉटेल पण अफजल खानाचंच आहे.
मागच्या वर्षी आम्ही आलो तर आमच्याकडे पैसे नव्हते दोघांकडे पण.
हा,
आणि मग आज जायचं होतं, एंट्री पास किती होता, म्हणजे एटीएम होतं पण कॅश नव्हती आमच्याकडे.
100 रुपये,
आणि जवळ आणि एटीएमने आम्ही कॅश काढलीच नाही.
अच्छा, तुम्ही दोघं आलता त्यावेळेला.
किती रुपये होते?
100 रुपये तिकीट होतं.
100 रुपये होते आमच्याकडे, होते फक्त 50 रुपये कॅश.
50 रुपये तिकीट होतं.
तर काका होते, काका आम्हाला सोडा ना, आमच्याकडे 50 रुपये, आम्ही एवढ्याला. काका म्हणले ठीक आहे जा.
लय घाण सुटलं माहितीये का त्याला.
बिचाऱ्या काकांनी सोडलं आम्हाला.
कधी कधी माणसांच्यात माणुसकी पण असते बरं का.
मला म्हणजे तू लहान दिसते काका, इथं हाफ तिकीट मी तुम्हाला नंतर पैसे आणून देतो. सुट्टे काढत होता, एक एक रुपये मोजत होता. काका म्हणले राहू दे, हे घे 50, एक तिकीट आणि जातो मी तेवढं.
लय अहो माझ्याकडे लय पैसे आहेत, फक्त मला खिशात नाही.
बँकेत येते काढले नाही ते बाहेर बँकेत. शेट आज आमच्या बरोबर शेट आहे ते.
असं झालं आमचं. आम्हाला माहित नव्हतं ना तिथं आहे असं काय, कॅश नव्हती जवळ, म्हणून यावेळी कॅश घेऊन आलो
विकी शेट यांचं लगीन ठरलंय.
हे विके, असं थंड हवेच्या ठिकाणी एकटे येऊन कसं वाटतंय तुला?
बाबा.
आयला हे काय झालं, पोट पोट अडवाल.
थंड हवेच्या ठिकाणी
आला का?
आणि ते काका बिचारे धोतर वरती आणि हा म्हणतो तुमच्या
फिऑन्सी सोबत
आम्ही जेवण मागितलं दुपारचं आणि
ते ह्याच्यात ना आलं मॅकडॉनल्डचा हे
मॅकडॉनल्डचं फ्रेंच फ्राईज, चिनीर काय पनीर चिल्ली
चिल्लर पनीर.
हा बाबू
आणि रोटी बघा केवढं आहे.
चमचा पाहिजे.
पैसा वसूल झाला पूर्ण रोटीनं.
ह्याच्या आपण सोड हे पण खेळू शकतो, ते फुलाचा गेम हे नाही झालं.
चेस खेळू शकतो, चेस
चेस रोटी.
चेस रोटी.
हा बाबू, हा बाबू,
त्याला किती घासात खायचं ते विचार.
नंतर काय म्हणते आपके लिए 4 में, आणि तो काय म्हणला माहितीये का, 4 में 9
हे दोन
त्या भांड्यात
रोटी बस, 10 रोटी बस हो. अरे म्हणलं अकेला 10
हे बघा
प्लेट देऊ,
काय काय
एका घासाची रोटी.
विकीची प्लेट दे रे, रिकामीच आहे ना, नकोय ना कोणाला.
पहिला हे बघ, हे बघ, बघताशी नाही अर्धे संपले, बघून अर्धे संपले, खायची लांबच आहे. रोटी खायचा विक्रम असल्या 10 रोट्या 4 जणांत दिल्या, 4 जणांत. आता बघा ह्याचा परिणाम.
आता बघा
ते चिकनवाला टकलाय ना त्यापेक्षा.
टकलं टकलं वळखतंय रे. टकलं म्हणाल का माझी इज्जत काढताय. संपली.
हे खाऊन इकडे जागा शिल्लक आहे.
काय का?
एक चपाती एका साईडला बसले, दुसरे. हा हॉटेलमधून येणारा व्ह्यू आहे पूर्ण टोटल. हे हॉटेल, हा स्विमिंग पूलचा एरिया आणि तिकडं आमची रूम आहे त्या हॉटेलच्या साईडमध्ये. हे थोडे प्रायव्हेट विला टाईप आहे असं. आणि हा स्विमिंग पूल, इथं कोण नाही आता सध्या. पाणी चालू आहे कुठून तरी. एवढं गार लागतंय आमच्यासाठी स्पेशल ते चालू केलं, त्यातनं पाणी येणार. आणि आता हे वॉटर पार्कची मजा हॉटेलमध्ये चालू आहे. HPची मोटर लावली, 3 HPची मोटर. जाळच निघतोय मोटरचा वाटतं आता. शिव कुठला वॉटर पार्क? चेंबूर, चेंबूर आहे चेंबूर.
तुला येते का तू?
फायनली मित्रांनो इथं पवन बिवून झालंय आमचं. आता रूमवर जाऊन आंघोळ करून दुसऱ्या कार्यक्रमाला निघायचं. इथं जरा आम्ही पिक्चर बघत होतो, आमचा लाईव्ह शो एक चालला एक त्याचा. तर झालंय कार्यक्रम उरकला आमचा. आता आम्ही निघतो. कपडे बिपडे घातले ते, माझा शर्ट एक असाच आहे, हा घेतो आयला की बाकीचे कपडे पण घ्यायचे ते. ठीक आहे, चला भेटूया नंतर. रात्रीचा आमचा मेनू आहे बरं का, चिली बिनी काय लिहिलंय हे. मँगो कडी पहिल्यांदा ऐकलंय मी. काश्मीरी पुलाव तर ठीक आहे, गुजरात नाही गाजर हलवा, पराठा, पापड सलाद और अंधेरा. हे ॲटोमॅटिक लाईटी लागते ते.
सेन्सर आहे.
हे जेवायची सिस्टीम आहे इकडे सगळे. हे तर रात्रीचा कार्यक्रम आहे, तुम्हाला रात्री दाखवतो हे सगळं. सगळ्या रूम बुक आहेत.
मला भेटलं तर दाखवतो.
<laughs> आम्हाला भेटलं तर मी तुम्हाला दाखवतो, काय विषय नाही तसं. देखो भैया सीन ऐसा है, पैसा दिया है तो वसूल तो करना पडेगा. हे मला खेळायला येत नाही, पण हाय तर खेळायला काय जातं. इथं चेस पण आहे. आणि इथं काय आहे, ह्याला काय म्हणते ते, काहीतरी म्हणत असतील. कॅरम आहे इथं, कॅरम. आणि विकी आलाय, बॉल घ्यायचं,
लाईट कुठं आहे?
खेळूया, बघूया जमतंय का खेळायला. हा आहे ना. इथं इथं आहे. चाचा कुठे आहे? ते पण आम्हीच आहे फक्त. असं वाटतंय की स्वतःसाठी केलंय बुक, नाही स्वतःच आहे, सॉरी. जेवायला जायचं आहे आता, तर आम्ही जेवण करतो आणि झोपतो. हा व्हिडिओ एवढाच आहे, 4-5 मिनिटाचा झाला असला तर बघा. धन्यवाद मंडळ, आपला आभार आहे. आणि उद्याचा व्हिडिओवर प्रतापगडावर आम्ही उद्या जाणार आहे, तो तिकडचा मी मोठा बनवून टाकतो, कारण तिकडं चांगलं होईल सगळं. Bye bye, good night.